राहुरी फॅक्टरीनजीक भीषण अपघात, तरुणाचा मृत्यू. नगर मनमाड महामार्गावर अपघातांचे सत्र कायम, रस्ता बनला मृत्यूचा सापळा. नगर मनमाड महामार्गावरील राहुरी सुतगिरणीजवळील साई शिवराम पेट्रोल पंपाजवळ शुक्रवारी सकाळी साडेआठच्या सुमारास झालेल्या अपघातात एका दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. नगर मनमाड महामार्गावरील रस्त्याचे काम अत्यंत धीम्या गतीने आणि निकृष्ट दर्जात सुरू असल्याने ठिकठिकाणी एकेरी वाहतूक सुरू आहे. परिणामी या मार्गावर अपघातांची मालिका सुरू असून नागरिकांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण झाला आहे. अपघातात ठार झालेल्या तरुणाचे नाव अस्लम बशीर सय्यद, वय एकतीस असे असून तो राहुरी शहरातील तनपुरेवाडी रोड परिसरातील रहिवासी आहे. गेल्या काही दिवसांपासून तो आपल्या कुटुंबासह तनपुरे साखर कारखान्याच्या कॉलनीत राहत होता. अस्लम हा राहुरी कृषी विद्यापीठ परिसरात फळ विक्रीचा व्यवसाय करत होता. आज सकाळी तो राहुरी फॅक्टरीकडून विद्यापीठाच्या दिशेने दुचाकीवरून निघाला होता. काही कामानिमित्त परत फिरत असताना अज्ञात वाहनाने दिलेल्या जोरदार धडकेत त्याचा मृत्यू झाला. घटनास्थळावरून रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे आणि स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदतकार्य करून अस्लमला राहुरी फॅक्टरी येथील सूर्य हॉस्पिटलमध्ये दाखल केले. परंतु प्राथमिक उपचारानंतर त्याला राहुरी येथील सरकारी रुग्णालयात नेले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले. मृत अस्लम सय्यद याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, दोन भाऊ आणि एक बहीण असा मोठा परिवार आहे. त्याच्या आकस्मिक निधनाने राहुरी शहरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. India news R seven, Rajendra Unde, Rahuri.